बीड बीड येथील दैनिक बीड संघर्षचे संपादक खमरुल इमान खान यांच्यावर शिक्षण क्षेत्रातील घोटाळ्याचे वृत्तांकन केल्यामुळे हल्ला करण्यात आला असून संबंधित हल्लेखोर संस्था चालक व शिक्षका विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून होत आहे या प्रकरणी बीड येथील पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य संपर्क प्रमुख वैभव स्वामी यांच्या नेतृत्वाखाली अनेक पत्रकारांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की बीड जिल्ह्यातील शिक्षण संस्थांमध्ये सुरू असलेल्या गैरप्रकाराविरोधात पत्रकार खमरुल इमान खान यांनी सातत्याने आवाज उठवला हो त्यानंतर गेल्या तीन महिन्यांपासून ते संस्थांचे वेळापत्रक आर्थिक अनियमितता आणि शिक्षणातील विविध तक्रारींचा पाठपुरावा करत होते या पार्श्वभूमीवर खमरुल इमान खान यांना लक्ष करून मिरजा सईद बेग अनवर बेग, काझी एकरात अहमद असरार अहमद त्यांना फोनवरून बोलावून मारहाण केली असा आरोप अर्जात करण्यात आला आहे या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुरावेही उपलब्ध असल्याचे नमूद करण्यात आले पत्रकारांवर होणारे हे हल्ले अत्यंत निंदनीय असून हे प्रकार लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर होत असलेले थेट हल्ले आहेत त्यामुळे संबंधित व्यक्तीवर पत्रकार संरक्षण कायदा तसेच महाराष्ट्र तसे के का व केंद्र शासनाच्या नियमानुसार तातडीने गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे तसेच सईद वेग याच्या सर्व शाळा व संस्थांची सखोल चौकशी करून शिक्षण क्षेत्रातील घोटाळे बाहेर काढावेत अशी ही मागणी निवेदनकर्त्यांनी केली आहे निवेदनावर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य संपर्क प्रमुख वैभव विवेक स्वामी पत्रकार पठाण अमजद खान समीर काझी शेख वसीम शेख कलीम दीपक थोरात रईस खान अब्दुल रजाक पठाण आमिर खान इमाद इनामदार इम्रान जागीरदार शेख ताहिर आयशा शेख जावेद पाशा शेख सह विविध वृत्तपत्रांचे संपादक जिल्हा प्रतिनिधी यांच्या स्वाक्षरी आहेत की के संस्था जिनकी संस्था शहर में है जो पहली से सातली है और एक दरगाह की ज़मीन पर बनी हुई है और दरगाह की ज़मीन पर बनने के साथ साथ स्कूल के ऊपर घर है और आठवीं से दसवीं बोगस स्कूल चलाते हैं उनका एक हाई स्कूल बादलमोही में है जहाँ पर वो पहली से चौथी बोगस स्कूल चला रहे हैं और एक अरबाग में स्कूल है और भीड़ ज़िले में शिक्षण घोटाले के माध्यम पर हम लिखने की कोशिश कर रहे हैं सिद्धिक सर हमारे सादेक भाई दादू जैसे लोग भी उस पर काम कर रहे हैं वो संस्था चालक मिर्जा सईद बेग ने उनके एक टीचर कागजी अकरार के जरिए उनको फ़ोन करके बुलाए और बुला कर इंद्र स्कूल की तो बदनामी कर रहे हो आप बातवीं किस बेस पर छाप रहे हो बातमीं छाप रहे हो आपको माफ़ीनामा छापना पड़ेगा तो मैंने उसको जवाब दिया कि भैया आप अदालत में जाओ कोर्ट में जाओ कोर्ट से जो जवाब पूछे आप पूछ सकते हो मुझे पूछा कहने पर उसने लिख के मारपीट की तो आज एस पी साहब के पास हमारा डेलीगेशन आए हमारे वरिष्ठ वैभव स्वामी सर हमारे आयशा मैडम हमारे वरिष्ठ रईस खान साहब हमारे पूरे सहकारी दीपक थोरात भाई अमजद भाई वसनी भाई सब लोग यहां पर माली ये की है तो उसने मुझ पर जो छोटी एन की है उसका वेरिफिकेशन किया जाए और वेरीफिकेशन करके वो एन रद्द की जाए और एक पत्रकार पर हल्ला किया गया है जिसने पत्रकार संरक्षण कायदा जो है उसके अंतर्गत उस स्वस्थ चालक पर गुना दाखिल जान ले किया जाए घटना नेमकी काय घडली या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ज्यां ज्यांना जन्... मारहाण झाली त्यांनी या घटनेची सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आम्ही आत्ता पोलीस अधीक्षक लवेत काबत सर यांना सर्व पत्रकारांचं शिष्टमंडळ प्रत्यक्ष भेटलं जी नेमकी घटना घडली ती घटना आम्ही या ठिकाणी निषेध केलेली आहे आम्ही त्याला स्पष्टपणे सांगितलं की दैनिक बीड संघर्षचे जे संपादक आहेत खमरोल इमान खान यांच्यावर हल्ला संस्था संस्थाचालक मिर्झा सईद बेग अनवर बेग आणि त्यांच्या संस्थेतील शिक्षक कागजी इकरार यांच्या विरुद्ध रितसर खमरुल इमान यांनी तक्रार केलेली आहे श शहर पोलीस स्टेशनला मात्र घटलेल्या घटनेचा कुठलाही पंचनामा न करता त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराविरुद्ध के गुन्हे दाखल न करता केवळ एन दाखल करून घेतलेली आहे आणि खर म्हणजे जे ज्यांनी हल्ला केला ज्यांनी जे गुन्हेगार आहेत त्यांनी जी तक्रार दाखल केली त्याच्यावरही एन सी दाखल झालेला आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही या प्रकरणामधली वस्तुस्थिती तपासा आणि ती तपासून जर आम्ही त्याम जे कोणी दोषी असेल त्या दोषीविरुद्ध तुम्ही रिक्सर कारवाई करा आणि पोलीस अधीक्षकांनी आमचं निवेदन अगदी व्यवस्थितपणे ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे की या प्रकरणामध्ये जर लेखणीवर लेखणीवरून जी परखड वस्तुस्थिती आहे ती जर समोर मांडली असेल आणि त्याच्यावर जर हा लाभ झालेला असेल तर निश्चितच पोलीस यामध्ये भूमिका घेतील ज्यांनी हल्ला केला त्यांच्याविरोधात केवळ एन सी नाही तर त्याच्याविरोधात गुन्हे दाखल होतील आणि जी खोटी एन सी दाखल झालेली आहे ती सुद्धा रद्द होईल याच्यासाठी तपासाचा भाग म्हणून त्यांनी काही वेळ मागितला आणि त्यांना तो वेळही दिलेला आहे आणि पत्रकारांना विश्वास आहे या सर्व शेष्ठमनांना की पत्रकारावर इथं अन्याय होणार नाही आमच्या लेखणीची धाबी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जो होतोय तो होऊ नये आणि भविष्यात असा प्रकार जर झाला तर आम्ही रस्त्यावर या निश्चित न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही निवेदन दिलेलं आहे परंतु आम्हाला विश्वास आहे या निवेदनावरच आम्हाला एस पी साहेब योग्य ती भूमिका घेतील कठोर कारवाई करतील